नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये महत्त्वाचा दिवस आज निघालेला आहे, तो म्हणजे ग्राउंडची तारीख जवळपास विद्यार्थी मित्रांनो निश्चित झालेली आहे. आणि आपण तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आहोत की वीस मे ही तारीख ठरवूनच तयारी करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माहितीवरच शिक्कामोर्तब झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के आपलीच बातमी ही खरी ठरलेली आहे. काही म्हणत होते ऑक्टोंबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर किंवा पुढच्या वर्षीसुद्धा भरतीचं ग्राउंड जाऊ शकते, पण असं काही होणार नाही. तुमचं ग्राउंड हे वीस मे नंतर कधीही जाहीर होऊ शकतं. यावर स्वतः माहिती दिलेली आहे. कोणी दिलेली आहे तर अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके मुंबई राजकुमार वाटकर साहेबांनी दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे तर सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त जागांसाठी राज्यभरातून सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजेच आचारसंहिता आपली किती तारखेपर्यंत आहे तर पूर्ण भारतमध्ये चार तारखेपर्यंत आहे, पण आपला महाराष्ट्रामधील इलेक्शन हे वीस तारखेला संपते. पोलीस प्रशासन पाशी पावसाळ्यामध्ये गणपती, त्यानंतर पाऊस वगैरे असल्यामुळे हे नियोजन विद्यार्थी मित्रांनो उन्हाळ्यातच होऊ शकते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो ते फास्टमध्ये तुमचं वीस मे नंतर कधीही ग्राउंड करू शकते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी गाफील असतील, जे विद्यार्थी विचार करत असतील की आपल्याला खूप वेळ मिळणार आहे, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो आहे की वीस मे नंतर तुमचं ग्राउंड कधीही होऊ शकतं. अधिकृत माहिती आहे, स्वतः अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके राजकुमार वटकर साहेबांनी दिलेला आहे. तर आता तुमच्या हातामध्ये आहे की तुम्ही कशा प्रकारे तयारी करता. धन्यवाद.